राज्यभरातील युवा प्रशिक्षणार्थींना चौदा जुलैला विधानभवनावर धडक छत्री मोर्चा. हबप तुकाराम बाबा महाराज पन्नास हजार प्रशिक्षणार्थी होणार सहभागी. बालाजी चाकूरकर. छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी प्रमुखांची सांगलीत पार पडली बैठक. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने राज्यातील एक लाख चौतीस हजार बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार देत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून सामावून घेतले. सहा महिन्यानंतर त्यांना घरचा रस्ता दाखवला, पण आम्ही राज्यभर आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाच महिन्यापूर्वी मुदतवाढ दिली. आता प्रशिक्षणार्थींची मुदत संपत आली असून त्यांनी पुढे काय करायचे असा सवाल उपस्थित करत युवा प्रशिक्षणार्थींच्या विविध मागण्यासाठी येत्या चौदा जुलैला मुंबई येथील आझाद मैदान ते थेट विधानभवन मंत्रालय धडक छत्री मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिखली भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी दिली. यावेळी नेते बालाजी पाटील चाकूरकर उपस्थित होते. हबप तुकाराम बाबा महाराज यांनी राज्यातील छत्तीस जिल्ह्याचा दौरा केला. युवा प्रशिक्षणार्थींच्या भावना वेदना समजावून घेतल्या. युवा प्रशिक्षणार्थींच्या मागणीसाठी हबप तुकाराम बाबा महाराज यांनी उभारलेल्या लढ्यामुळे यश मिळाले व त्यांना पाच महिन्याची मुदतवाढ मिळाली. या युवा प्रशिक्षणार्थींना योग्य न्याय व सन्मान शासनाने द्यावा यासाठी हबप तुकाराम बाबा महाराज यांनी युवा प्रशिक्षणार्थी संघटना श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून लढा उभारलेला आहे. मंगळवारी सांगली येथे राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी प्रमुखांची बैठक पार पडली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना हबप तुकाराम बाबा महाराज व युवा प्रशिक्षणार्थी संघटनेचे आक्रमक नेते बालाजी पाटील चाकूरकर यांनी छत्री आंदोलनाची माहिती यावेळी दिली. बालाजी पाटील चाकूरकर म्हणाले की युवा प्रशिक्षणार्थीवर अन्याय किती करायचा याला मर्यादा आहे. शासनाने या सर्वांना सेवेतून सामावून घ्यावे अशी आमची प्रमुख मागणी आहे. या मागणीसाठी येत्या चौदा जुलैला किमान पन्नास हजार युवा प्रशिक्षणार्थीचा विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. शासनाने दखल घ्यावी व तत्पूर्ती तत्पूर्वी मागण्या मान्य कराव्यात असे आव्हान यावेळी चाकूरकर यांनी काढले.
लगे आम्हीच सांगायचं.
गायकवाड साहेबांना फक्त असं बोलायचं आम्हाला का निवेदन देणार नाही. मग साहेब जर आले तर बाहेर आज आले, साहेबांना आले ना तर झाले म्हणजे बोलायचं आहे थोडं सांगा जायचं आम्हाला काय बाकी काहीच नाही.
काही नाही, फक्त यांच्या समस्या दोन शब्द लक्षात आणून द्यायचे.
कशाला उगाच घाबरत.
इथे निवेदन.
म्हणजे तुमचं पेमेंटचा विषय जिल्हा परिषदेकडे नाही आहे, मुख्यमंत्री युवा कौशल कार्यालयाकडे. ते काय म्हणाले, त्यांची प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुमची हजेरी अपडेट केलंय सगळ्यांनी, ते मी सांगते, हजेरी भरून घ्यायचं ते काम करून घेते. प्रोफाईल अपडेट केलेत का सगळ्यांनी? हा, मग ते तुमची हजेरी ऑनलाईन अपडेट करून घ्यायचं. मी एक जण एक जण एक जण
पेमेंटचा प्रॉब्लेम नाही, आज ना उद्या होणार आहे किंवा होईल, पण अटेंडन्सच नसेल तर पेमेंट कसं होणार आहे मॅडम?
तेच सांगते मी, तर जर तुम्ही प्रोफाईल अपडेट केली असेल तर
साहेब हो का, एक मिनिट एक मिनिट ऐका सर, एकाने ऐका ना, अधिकारी म्हणून आपण फोन केलं किंवा माहिती विचारले, ह्या मुलांचे नंबर ब्लॉक केले जातात. बरं मला काय म्हणतो, रिस्पॉन्स जर दिला आणि विषय फार मोठा नाही. आम्ही महाराज आहे, कीर्तन भजन सांगायला पंढरपूरला जायला पाहिजे होतो आम्ही. ह्या मुलांचं तोंड बघा महाराज, वय संपत चाललंय आणि सरकार एकीकडे रिटायरमेंट झालेल्या माणसाला पुन्हा कामावर घ्यायला आलंय. ह्या लोकांना वाऱ्यावर सोडून आम्ही आंदोलन करणे किंवा हिंसा करणे ही पद्धत आमची नाही आहे. शांत पद्धतीने हो का, सकाळी सहा वाजता किती वाजता निघाले तुम्ही? हा, जेवण नाही सर अजून, नाश्ता नाही,
ऐका, ज्यांची ज्यांची प्रोफाईल अपडेट आहे त्यांची ऑनलाईन हजेरी
पायरीवर बसलेले माणसं सर. तुम्ही जर आम्हाला आता ही अशी परिस्थिती असेल, आजची परिस्थिती अशी असेल तर मग मला सांगा नंतर काय असणार आहे? जे डिपार्टमेंट आहे तुम्ही मागून घ्या, ऐकून घ्या. आमचं मागणी काय आहे, किरकोळ मागणी आमची.
तेच की सगळ्या ऐका म्हणा, ऐका ना, सगळ्या मॅडमला मॅडमला देऊ दे ना, सीओ मॅडमला निवेदन देऊ देते.
इकडं अहो आम्ही आतंकवादी नाहीये, आम्ही काय पाकिस्तानमध्ये आलो नाही, इथं महाराष्ट्रामध्ये जन्मलोय. अहो मग आम्हाला फक्त तुम्हाला सांगायचं आहे की आमचा फक्त पगार थटला, आम्ही कामावर आहे.
ऐका, सगळ्या विभागाच्या मुख्य सीओ मॅडम आहेत, तुम्हाला ऐका दिलंय ना,
हो बरोबर आहे, आम्ही त्यांना विनंती केलेले, पत्र दिले मॅडम आम्ही. हा, ह्याच्या अगोदर पत्र दिलेलं आहे, फक्त आम्हाला सांगितलंय, ऐका वारंवार पत्र दिलंय आम्हाला. जसं तुम्ही आता बोलला ना त्याच पद्धतीने वागणूक प्रत्येक वेळेस भेटते आम्हाला. आम्ही जर आम्ही तुम्हाला विनंती करतो, जर समजा आमचा विचार नाही केला तर आम्ही हाय असं जातो, उद्या सकाळी परत लिगली पत्र देतो आणि तुमच्या नावावरती आम्ही तो उद्या अमर उपोषण करतो.
ऐका
आम्हाला आता भेटायचं नाही. नमस्कार, धन्यवाद. चला नो, आम्हाला काही बोलत आमचं नशिबाने. अहो काय झालं, अहो माणसं चालत आलेले मुलं चालत एवढला म्हणून चालत येतात, तुम्ही असं बोलताय.
शिक्षण शिक्षण ऐका ऐका
अहो तुम हो का मॅडम, आपल्याला विनंती आहे की मुलं जे कामाला आहेत त्या मुलांना पगार झालेला आहे.
मला एक दोन मिनिटं मी बोलू का?
हा बोला मॅडम.
विभागाचं मी आता मुख्यमंत्री युवा कौशल मधल्या ऑफिसमध्ये फोन केला, तुम्ही रेकॉर्डिंग करू नका मॅडम, रेकॉर्ड लावून घ्यायचं, मी दोन चार दिवसात करून घेते.
कृष्णा एका ठिकाणी तिकडे जावं.
ती हजेरी लावली की ते म्हणाले की पेमेंट होऊन जाईल. कुठले मुख्यमंत्री युवा कौशल, कारण ह्यांचं पेमेंट जिल्हा परिषद देत नाही, त्यांचं पेमेंट मुख्यमंत्री युवा कौशल
मॅडम मी तीन महिन्या पाठीमागे घालतो तेव्हा पण असंच बोलत होता. मी काय म्हणतो, ह्यांना पगार किती आहे बघा, यांचं गाव कुठलं आहे ताई, कुठल्या गावचे तुम्ही सांग?
नाही नाही,
हा रुपये. अहो माझी विनंती आहे आपल्याला, तुम्ही करू शकताय.
मध्यंतरी युवा कौशलच्या साईटला प्रॉब्लेम होता, त्यांच्या प्रोफाईल अपडेट व्हायला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.